मंद्रूपमध्ये जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोला जोडेमार आंदोलन करण्यात आलं. त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करा अशी मागणी आमदार सुभाष देशमुख यांनी केली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची विटंबना केल्याच्या निषेधार्थ मंद्रुप इथं आमदार सुभाष देशमुख यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या प्रतिमेस जोडेमार आंदोलन करण्यात आलं. आमदार सुभाष देशमुख यांनी जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. जितेंद्र आव्हाड यांनी बुधवारी महाडमध्ये मनुस्मृती दहन केलं. विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमात मनुस्मृतीतील श्लोक घेण्यात येणार असल्याच्या निषेधार्थ त्यांनी ही भूमिका घेतली होती. मात्र मनुस्मृती दहन करत असतानाच आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं छायाचित्र असलेलं एक पोस्टर फाडलं. हा मुद्दा धरत भाजपनं त्यांच्याविरोधात राज्यभर आंदोलन केलं. त्याचाच एक भाग म्हणून मंद्रुपमध्येही आमदार सुभाष देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं.
धिक्कार असो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा फाडून या देशातल्या संपूर्ण नागरिकाचा अपमान केला आहे, देशाचा अपमान केलेला आहे. ज्यांनी संविधान तयार केलेलं आहे, त्या संविधानामुळं आमची लोकशाहीची परंपरा कायम आहे आणि आम्हा सर्वांना न्याय मिळायला लागलेला आहे. त्या संविधानकर्त्याचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडून आम्हा समस्त भारतवासियांचा अपमान केलेला आहे. आम्ही त्याचा निषेध तर करतच आहोत, त्याला जोडे मारून आंदोलन पण केलेलं आहे. एवढ्यावर न बसता मला राज्य सरकारला विनंती करायची आहे की राज्य सरकारने गृह मंत्रालयाच्या विभागाने जितेंद्र आव्हाड यांच्यावरती तात्काळ कारवाई करून त्यांच्यावरती गुन्हा नोंदवला पाहिजे असं माझं आमच्या दक्षिण तालुक्याच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं माननीय देवेंद्र फडणवीस असतील, माननीय राज्याचे मुख्यमंत्री असतील, यांना आग्रहाची विनंती.
कृत्य केलंय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा असलेला बॅनर त्यांनी जो फाडलाय तो जाणून बुजून त्यांच्या मनातला काळपटपणा काल या ठिकाणी सिद्ध झालाय. त्यांच्या मनातून मनुस्मृती गेली नाही म्हणून त्यांच्या मनातली मनुस्मृती काल खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडण्याचं कृत्य त्यांनी जाणून बुजून केलं आहे. कारण पुरोगामी महाराष्ट्राची बेगडी शाल ज्या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनी पांघरलेली आहे ती त्यांचा खरा चेहरा जितेंद्र आव्हाडाच्या माध्यमातून या ठिकाणी समोर येतो.
या प्रसंगी तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, डॉक्टर चनगोंडा हविनाळे, हनुमंत कुलकर्णी, अतुल गायकवाड, अंबिका पाटील, संदीप टेळे, सुनील नागरे, शशिकांत दुपारगुडे, यतीन शहा, गौरीशंकर मेंडगुदले, विश्वनाथ हिरेमठ, नितीन रणखांबे, भीमाशंकर बबलेश्वर, अभिजित कापसे, सूरज खडाखडे, सोमनिंग कमळे, पंडित बुळगुंडे, रामचंद्र बिराजदार यांची उपस्थिती होती.